नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक मित्र हो 7 जून 2024 आणि मित्र हो आता रात्रीचे 8 वाजत आलेले आहेत. आज दुपारनंतर खास करून सायंकाळच्या वेळेला आपल्या राज्यातील काही ठराविक जिल्ह्यामध्ये आपल्याला विजांसह वादळी पाऊस बघायला मिळत असून आज रात्रीसुद्धा आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे. सोबतच उद्या दिनांक 8 जून 2024 उद्यालासुद्धा आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असून राज्यातील बहुतांश जिल्ह्यांना हवामान खात्याने पावसासाठी येलो अलर्टसुद्धा दिलेला आहे. तर या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत, तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. आज रात्रीचा जर विचार करायचा झाला तर आज रात्री आपल्याला बहुतांश जिल्ह्यामध्ये पाऊस हा बघायला मिळणार आहे आणि काही ठिकाणी पावसाला सुरुवातसुद्धा झालेली बघायला मिळत आहे. यामध्ये आपल्याला खास करून सोलापूर आहे, सोबतच जत आहे, सोबतच पंढरपूर आहे, इंदापूर, बार्शी, तुळजापूर आहे. या भागामध्ये आपल्याला पावसाला सुरुवात झालेली बघायला मिळत असून पुढील 2-3 तासामध्ये या ठिकाणी आपल्याला मध्यम किंवा जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकते. त्यासोबतच जत आहे, सांगली आहे, कोडोली, विटा, कराड आहे, वडूज आहे. या भागातसुद्धा ढगाळ वातावरण असून पुढील 2-3 तासामध्ये या ठिकाणी सुद्धा आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकते. सोबतच आपल्याला इकडे सावंतवाडी आहे, राजापूर आहे, कोडोली, रत्नागिरी या भागातसुद्धा आपल्याला ढगाळ वातावरणासह पुढील 3-4 तासामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकते. त्यानंतर कराड आहे, सोबतच चिपळूण आहे, सातारा, वडूज या ठिकाणी सुद्धा काही ठिकाणी पावसाला सुरुवात झालेली असून पुढील 3-4 तासामध्ये रात्री या ठिकाणी आपल्याला पाऊस हा बघायला मिळणार आहे. त्यानंतर बारामती आहे, सोबतच दौंड आहे, पुणे आहे, इंदापूर, करमाळा, जामखेड आहे. या भागातसुद्धा बहुतांश ठिकाणी आपल्याला पावसाला सुरुवात झालेली बघायला मिळत असेल आणि पुढील 2-3 तासामध्ये हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी आपल्याला प्रामुख्याने बघायला मिळणार आहे. त्यानंतर इकडे खेड आहे, अहमदनगर आहे, या भागातसुद्धा तुरळक ठिकाणी आपल्याला पाऊस हा बघायला मिळू शकते. सोबतच बीड आहे, माजलगाव आहे, केज, परळी, सोबतच पेठ, लातूर आहे, बार्शी, तुळजापूर, अहमदपूर, उदगीर आहे. या भागातसुद्धा बहुतांश ठिकाणी पुढील 3-4 तासामध्ये मध्यम किंवा जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकते. त्यानंतर मित्र हो आपल्याला नांदेड आहे, सेलू आहे, सोबतच हिंगोली आहे. या भागातसुद्धा काही ठिकाणी आपल्याला हलका स्वरूपाचा पाऊस बघायला मिळाला असेल तर पुढील 2-3 तासामध्ये हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाज आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये आपल्याला पावसासाठी पोषक वातावरण तयार होताना दिसत असून पुढील 3-4 तासामध्ये मध्यरात्रीपर्यंत या ठिकाणी आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकते. सोबतच आपल्याला इकडे इगतपुरी आहे, नाशिक आहे, त्यानंतर वाडा, पालघर आहे, डहाणू आहे. या भागातसुद्धा बहुतांश ठिकाणी पावसाला सुरुवात झालेली बघायला मिळत असून पुढील 3-4 तासामध्ये या ठिकाणी मध्यम ते अति जोरदार स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे.
सोबतच मनमाड आहे, मालेगाव आहे, धुळे आहे, साक्री आहे, नंदुरबार आहे, शिरपूर आहे. या भागातसुद्धा काही ठिकाणी आपल्याला हलका स्वरूपाचा पावसाला सुरुवात झालेली बघायला मिळत असून पुढील 3-4 तासामध्ये या ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. सोबतच आपल्याला इकडे शिरपूर आहे, दाडगाव आहे, या भागातसुद्धा पुढील 2-3 तासामध्ये हलका स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकते. त्यानंतर मित्र हो आपल्याला इकडे कल्याण डोंबिवली आहे, जुन्नर आहे, या भागातसुद्धा ढगाळ वातावरणासह पुढील 3-4 तासामध्ये हलक्या सरी बघायला मिळू शकते. मित्रो, उद्या दिनांक 8 जून 2024 उद्याचा जर विचार करायचा झाला तर उद्याला आपल्या राज्यातील पूर्ण जिल्ह्यांना हवामान खात्याने पावसासाठी येलो अलर्ट दिलेला आहे. म्हणजे आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये उद्याला आपल्याला प्रामुख्याने आपल्याला पाऊस हा बघायला मिळू शकते. तर उद्याचा जर विचार करायचा झाला तर उद्याला बहुतांश ठिकाणी पावसाचा जोर हा वाढलेला बघायला मिळणार असून पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यातील बहुतांश ठिकाणी आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस उद्याला प्रामुख्याने बघायला मिळू शकते. यामध्ये जर उद्याचा जर विचार करायचा झाला तर उद्याला लातूर आहे, सोबतच उदगीर आहे, देगलूर, अहमदपूर आहे, परळी आहे. या भागामध्ये दुपारनंतर खास करून सायंकाळच्या वेळी या ठिकाणी आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकते. त्यानंतर नांदेड आहे, सोबतच सेलू आहे, उमरखेड, हिंगोली आहे. या भागातसुद्धा उद्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. सोबतच पुसद आहे, हिंगोली, वाशिम, लोणार आहे. या भागातसुद्धा पुढील 24 तासामध्ये हलका किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकते. त्यानंतर कारंजा आहे, सोबतच अकोला, खामगाव आहे, चिखली आहे. या भागातसुद्धा बहुतांश ठिकाणी हलक्या सरी उद्याला प्रामुख्याने बघायला मिळू शकते. त्यानंतर जळगाव आहे, बुलढाणा आहे, त्यानंतर पाचोरा, सिल्लोड, चिखली आहे. या भागातसुद्धा बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज असून एकात दोन ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊससुद्धा बघायला मिळू शकते. त्यानंतर <clears throat> Dhule आहे, सोबतच नंदुरबार आहे, शिरपूर आहे, साक्री आहे, मालेगाव आहे. या भागातसुद्धा कमी अधिक प्रमाणात आपल्याला हलका किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस उद्याला प्रामुख्याने बघायला मिळू शकते. त्यानंतर मालेगाव आहे, मनमाड आहे, कन्नड आहे, सोबतच वैजापूर, नाशिक आहे. या भागातसुद्धा बहुतांश ठिकाणी आज रात्री पावसाची शक्यता असून उद्यालासुद्धा या ठिकाणी आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकते. सोबतच इगतपुरी आहे, वाडा आहे, पालघर आहे, कल्याण डोंबिवली, जुन्नर आहे. या भागातसुद्धा कमी अधिक प्रमाणात आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकते, तर एकात दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊससुद्धा बघायला मिळू शकते. त्यानंतर श्रीरामपूर आहे, अहमदनगर आहे, जुन्नर, पैठण आहे, छत्रपती संभाजीनगर आहे. या ठिकाणीसुद्धा उद्याला प्रामुख्याने मध्यम ते अति जोरदार स्वरूपाचा पाऊस प्रामुख्याने दुपारनंतर बघायला मिळू शकते. सोबतच जालना आहे, त्यानंतर सेलू, माजलगाव आहे, बीड आहे, पैठण आहे. इथे सुद्धा आपल्याला कमी अधिक प्रमाणात मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. सोबतच जामखेड आहे, करमाळा आहे, बार्शी, पेठ आहे, त्यानंतर तुळजापूर आहे. या भागातसुद्धा कमी अधिक प्रमाणात आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस उद्याला राहण्याचा अंदाज आहे.
पंढरपूर आहे, सोलापूर आहे, त्यानंतर जत आहे. या भागामध्ये बहुतांश ठिकाणी मध्यम ते अति जोरदार स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. एकंदरीत या ठिकाणी आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस उद्याला प्रामुख्याने बघायला मिळू शकते. त्यानंतर बारामती आहे, इंदापूर आहे, करमाळा, दौंड आहे, सोबतच पुणे, खेड, जामखेड आहे. या भागामध्ये बहुतांश ठिकाणी मध्यम ते अति जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्यानंतर वडूज आहे, सातारा, कराड, विटा आहे. या भागातसुद्धा बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. सोबतच गोरेगाव आहे, पुणे आहे, चिपळूण, सातारा आहे. इथेसुद्धा आपल्याला कमी अधिक प्रमाणात उद्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकते, तर एखाद दोन ठिकाणी आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊससुद्धा राहण्याचा अंदाज आहे. त्यानंतर कराड, विटा आहे, रत्नागिरी आहे, राजापूर आहे, कडोली, सांगली आहे, त्यानंतर सावंतवाडी आहे. या भागामध्ये उद्याला दुपारनंतर खास करून सायंकाळच्या वेळी मुसळधार ते अति मुसळधार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकते. आणि मित्र हो, पुढील 4-5 दिवस आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस हा बघायला मिळणार आहे. त्या संदर्भात हवामान खात्याने संबंधित जिल्ह्यांना ऑरेंज प्लस येलो अलर्टसुद्धा दिलेला आहे. यामध्ये उद्या दिनांक 8 जूनचा जर विचार करायचा झाला तर संपूर्ण राज्याला हवामान खात्याने येलो अलर्ट दिलेला असून दिनांक 9 जून रोजी सिंधुदुर्ग आहे आणि कोल्हापूर आहे या जिल्ह्यांना पावसासाठी ऑरेंज अलर्टसुद्धा देण्यात आलेला आहे. त्यानंतर 9 जून रोजी आपल्याला विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र आहे या ठिकाणी, सोबतच मराठवाडा आहे या ठिकाणी आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकते. आणि 10 जूनचा जर विचार करायचा झाला तर 10 जून रोजी आपल्याला रायगड आहे, सातारा आहे, सोबतच सांगली, रत्नागिरी आहे, सिंधुदुर्ग आहे, कोल्हापूर आहे या 6 जिल्ह्यांना हवामान खात्याने मुसळधार पावसाचा 10 जून रोजी इशारा दिलेला असून या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्टसुद्धा हवामान खात्याने दिलेला आहे. तर मित्र हो, पुढील 3-4 दिवसामध्ये आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळणार असून काही जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसासाठी वाटसुद्धा पाहावी लागू शकते.